नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर इथं माझी पूर्वतयारी झालेली आहे. तर आज शनिवार आहे म्हणून आज ठरवलं की साबुदाण्याचे वडे करावेत. तर त्यासाठी इथं मी बटाटा खिसून घेतलेला, साबुदाणा पण भिजत घातलेला, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला आणि घरीच केलेलं मी मिरची, बेडगी मिरची जी आहे ना त्याची पूड करून ठेवलेली, तर ती पण इथं टाकली. कलर पण छान येतो आणि थोडंसं तिखट म्हणून, बेडगी मिरची काय तिखट नसतेच पण थोडंसं म्हणून चवीपुरतं मीठ टाकलं. तर एवढ्याच साहित्यामध्ये साबुदाण्याचे वडे खूप छान होतात. तर बटाटा शिजवून किंवा खिसून घ्या. तर मला सकाळी आता गडबड होती म्हणून मी खिसून घेतला. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही शिजवून घेतला तरी चालेल. आणि इथं मग मी घेतलेलं आहे. तर छान असं हे मिक्स करून घेते. तर काय काय घेतलं, भिजवलेला साबुदाणा, खिसलेला बटाटा, लाल तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. तर हे सगळं साहित्य इथं मी घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून नंतर मी त्याचे वडे पण लगेच करून घेते. तर त्या अगोदर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या म्हणजे जेवढा आकार तुम्हाला आवडतो, जेवढी साईज आवडते त्यानुसार तुम्ही वडे इथं करू शकता. आपण म्हणजे याचे वडापावचे वडे जेवढे करतो ना बटाट्याचे, तेवढे केले तरी ही चालतील. तर इथं मग माझं सकाळचं ते चालू होतं. तर इथं म्हणजे खूप सारे अशा कमेंट असतात की ताई तुमचं म्हणजे स्टिचिंगचं आणि डेली रुटीन जे आहे ते शेअर करा, म्हणजे तुम्ही कसं स्टिचिंगसाठी कसा वेळ देता ते. तर तो मी व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी बनवणार आहे, म्हणजे दिवसभराचं माझं रुटीन कसं असतं ते. तर आज सकाळ सकाळचं बघा शनिवार होता आणि त्यासाठी मग इथं मी साबुदाण्याचे वडे करणार आहे. तर वेपर्ससुद्धा तळणार आहे. घरी आपण जे बटाट्याचे वेपर्स केले होते ते सुद्धा. तर इथं भरपूर असे वडे आपले होणार आहेत. तर पटपट अगोदर करून घेते आणि म्हणजे मग नंतर तळायला सोपं जातं. वर तिथं गॅसवरती ओट्याजवळ उभा राहून एकदम सगळे तळायला बरं जातं. तर फायनली मी आता सगळे वडे जे आहेत ते इथं करून घेतलेले आहेत आणि इथं कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. पहिल्यांदा वेपर्स तळून घेते आणि नंतर मग त्याच कढईत वडेसुद्धा तळून घेते. तर मी आज तुम्हाला मेहंदी भिजवण्यासाठी जे आपण पाणी वापरतो ना, तर साधं, शक्यतो साधं पाणी वापरतात, पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मेहंदी भिजवण्यासाठी मी कुठलं पाणी वापरते. तर मी त्याच्यामध्ये ना आपला कढीपत्ता, जास्वंदीचं फूल आणि कोरफड ह्या ज्या तीन वनस्पती आहेत ना त्या घेते. कोरफड छान बारीक चिरते आणि जास्वंदीची फुलं आणि कढीपत्ता आहे तसा घेते. तर ते छान असं पाण्यामध्ये उकळून घेते आणि थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मेहंदी भिजू घालते. याच्यामुळे केसांना पण छान असं पोषण होतं हे पाणी मेहंदीमध्ये आपण वापरल्यामुळे, कारण मेहंदी आपण जास्त वेळ आपल्या केसांमध्ये राहत असते. तर त्यासाठी मग मी प्रत्येक वेळी हे असंच करते आणि मला काही लांब जावं लागत नाही, दारातच ही सगळी झाडं आहेत. कढीपत्ता, जास्वंद आणि कोरफड हे सगळं दारात आहे, मला लांब जावंच लागत नाही, त्यामुळे मी आवर्जून करते. जर समजा केस धुवायचे असतील ना तरीसुद्धा मी आदल्या दिवशी हे असं गरम पाणी करून ठेवते, म्हणजे सकाळ आपल्याला त्याच पाण्यामध्ये शॅम्पू मिक्स करून डोकं धुवायला येतं, केस धुवायला येतात. तर मी केस धुण्यासाठी पण तेच पाणी वापरते आणि मेहंदी भिजू घालण्यासाठी सुद्धा. तर पुढे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे तर कशा पद्धतीने मी ते उकळवून वगैरे घेते ते. तर इथं आता वेपर्स तळून झालेले आहेत माझे आणि नंतर मग लगेच वडे तळून घेणार आहे. तर वेपर्स सगळं तळून काढलं आणि आता वडे तळते, जेवढे तेलात बसतील तेवढे तळून घेते. तर मस्त कुरकुरीत वडे होतात. तर मुलांना पण बघा खिचडी पण सारखी सारखी खाऊ वाटत नाही आणि आपल्याला तर मोठ्या माणसांना अजिबातच आवडत नाही. एखाद्याला आवडते पण मला तर पर्सनली अजिबात खिचडी आवडत नाही. तर हे वडे जे आहेत ना याच्यामुळे टेस्ट येते बघा खूप छान. आणि याच्यासोबत मी मिरचीसुद्धा तळणार आहे. तर उपवासाची छान अशी थाळीच तयार होते, छोटी थाळी बरं का, मोठी नाही, छोटी थाळी तयार होते. तर बघा छान असं इथं मी मंद आचेवरती ठेवलेलं आहे. जास्त फास्ट करून तळलं का मग आतमध्ये तसंच कच्चं राहतात आणि वरून करपायला लागतात, म्हणून मीडियम गॅसवरती हे तळून घेणार आहे. तर इथं बघा छान असं आता हे तळून झाले, कुरकुरीत अगदी तळून झालेले आहेत बघा. आणि खायला पण खूप छान टेस्टी लागतात. आपण ते लाल तिखट टाकल्यामुळे वड्यांना कलरसुद्धा छान आला. याच्यामध्ये कोण कोण हिरवी मिरची ठेचूनसुद्धा टाकतं, तर मी त्याही पद्धतीने करते. आणि आता आहे पहिल्यांदाच मी हे ते लाल तिखट वापरणार होते म्हणून हे घेतलं. हिरव्या मिरचीचं सुद्धा खूप छान लागतं. बारीक असं ठेचायची मिरची आणि मग टाकायची, किंवा मिक्सरवरती एकदा दोनदा दरदरीत हलवून घ्यायचं आणि ते टाकायची. तर इथं बघा हे मेहंदी भिजवण्यासाठीचं मी पाणी इथं तयार करायला ठेवलं आहे उकळायला इथं झाकून या पातेल्यामध्ये. तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे कढीपत्ता, कोरफड आणि जास्वंदीची फुलं इत्यादी साहित्य मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. छान असं हे उकळलेलं आहे बघा, बघा हे. आणि हे पाणी थंड झाल्यानंतर याच्यामध्ये मेहंदी भिजू घालणार, म्हणजे हे गाळून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये मेहंदी भिजू घालायची. केस धुताना सुद्धा हे पाणी गाळून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये शॅम्पू मिक्स करून धुवायचं. तर इथं मी वांग्याचं कालवण करून ठेवलेलं, कुकरमध्ये भात करून ठेवलेला आणि इथं हे गरमागरम आपली उपवासाची थाळीसुद्धा तयार झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.